नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी इन्स्पायर्ड यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, माझी लाडकी बहीण योजना पुन्हा कागदपत्रांमध्ये बदल झालेला आहे. नवीन आजचा GR आलेला आहे. बघा, तारीख बघा, 12 जुलै 2024 म्हणजे आजचा GR आहे. शासन निर्णयात मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर GR मध्ये काय बदल करण्यात आलेला आहे ही संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या GR मध्ये बघूया काय आहे. तर इथे तुम्ही GR बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. इथे दिनांक बघू शकता तुम्ही 12 जुलै 2024 म्हणजे आजच्या घडीचा हा GR आलेला आहे. प्रस्तावनामध्ये बघा, प्रस्तावना दिलेली आहे. इथं राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आलेली होती. आता या योजनेच्या 28/6/2024 रोजी शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून 3/7/2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय 5/7/24 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणीसाठी वर्ग महानगरपालिकेच्या वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिकेच्या क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर एकूणच इथं प्रस्तावना दिलेली आहे. आता शासन निर्णय बघा, इथं काय बदल झालेले आहेत तर इथं तुम्ही बघू शकता. तर पहिले इथं बदल सांगितला होता की तुम्हाला रेशन कार्ड लागणार आहे, तर याच्यामध्ये असा बदल करण्यात आलेला आहे. सदर योजनेतील कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे. तर याच्यामध्ये जे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. तर ज्या महिलांचे नाव म्हणजे ज्यांचे लग्न नवीन झालेले आहे त्यांचे नाव लगेच रेशन कार्डवर लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर याच्यामध्ये हा बदल झालेला आहे. ज्यांच्याकडे ज्या महिलेचे लग्न नवीन झालेले आहे, ज्यांचे नाव आता अपडेट केलेले आहे त्या महिलांना रेशन कार्ड ऐवजी त्यांच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा इथं बदल करण्यात आलेला आहे. आता परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषासोबत बरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्माचा दाखला, इथं बघू शकता, अशा महिलांच्या जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड लागेल आणि 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड ग्राह्य धरण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. आता याचा लाभ घेण्यासाठी बघा, पोस्टातील जी बँक आहे, बँक खाते तीच ग्राह्य धरण्यात यावे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलांच्या फोटोचा फोटो काढून महिलेचा लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून ते ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, आपले आपले केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्ही इथं जाऊन तुम्ही तुमचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरू शकता. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे इथं याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. तर हा संपूर्ण GR आजच्या घडीचा आहे, म्हणजे 12 जुलै 2024 म्हणजे आजच्याच घडीचा हा GR आलेला आहे. तर सर्वांनी याचा जास्तीत जास्त महिलांकडे किंवा जास्तीत जास्त शेअर करावा, कारण ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही, म्हणजे रेशन कार्ड ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे अशा महिला आपलं नाव आता अपडेट केलेलं आहे, त्यामुळे त्यांना लगेचच रेशन कार्डवर त्यांचा 15 वर्षाचा पुरावा राहणार नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पतीचे रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून दिले तरी चालेल. तर अशा प्रकारे इथं चेंजेस झालेले आहेत. आणि जे परराज्यात जन्म झालेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या पतीच्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र इथे हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा प्रकारे या योजनेत बदल करण्यात आलेला आहे. आजच्या घडीचा GR आहे, सर्वांनी याचा हा GR बघून घ्यावा. तर अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये कागदपत्रांमध्ये बदल झालेला आहे, आजचा GR आहे. तर अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी इन्स्पायर्ड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे डेली व्हिडिओ अपलोड करतोय त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.